हे निसर्ग राजा, खरंच तुझे आभार. तुझ्याशी मैत्री याच्यासाठीच केलेली आहे. तुझे संकेत खरोखर खरेच आहेत. सकाळी पाऊस चालू असताना मला जो संकेत दिला होता की पाऊस उघडण्याची शक्यता आहे, आणि खरंच आज वैज्ञानिक अंदाज 50% दर्शवलेले असतानाही या ठिकाणी अगदी ढग वाहत असतानाही उघडीप दिलेली आहेस निसर्गराजा, तुझे आभार. श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था, वाघाचा वाडा.